रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
वायफळ तालुका जत, जिल्हा सांगली येथील चोरट्याकडून जप्त केलेल्या 40 ग्रॅम सोने जत पोलिसांनी केले परत. जत तालुक्यातील वायफळ येथील चोरट्याकडून जप्त केलेल्या 40 ग्रॅम सोने जत पोलिसांनी परत केले. चोरट्याकडून जप्त केलेल्या 40 ग्रॅम सोने मुद्देमालासह न्यायालयाच्या आदेशानुसार तानाजी बोराडे यांना परत दिला. जत येथील उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके व जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांच्या हस्ते हा मुद्देमाल परत देण्यात आला. वायफळ तालुका जत, जिल्हा सांगली येथील निगडी रोड येथे दिनांक 15 मे 2023 रोजी तानाजी बोराडे यांच्या घरी धाडसी चोरी झाली होती. त्यामध्ये बोरमाळ 40 ग्रॅम 900 मिली वजनाच्या मुद्देमालाची चोरी झाली होती. या गुन्ह्यातील आरोपीचा शोध जत पोलिसांनी घेऊन आरोपीस अटक केली होती. त्यांच्याकडून मुद्देमाल जत पोलिसांनी जप्त केला होता. जत पोलिसांनी न्यायालयाच्या आदेशाने जप्त केलेल्या मुद्देमाल फिर्यादी तानाजी बापू बोराडे यांच्याकडे सुपूर्द केला. जत पोलिसांच्या या सामाजिक बांधिलकीमुळे जत तालुक्यासह संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये जत पोलिसांचे कौतुक होत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.